आता मोकळी झाली, आता तयार करून आणि मी आज जाऊन दारू हे दारू बिड्या पितो. हा, मी असं हनुमान फुल आपल्याला सवय नाही कोणती. नाही.
चांगले पुढे वाढव.
पुढून बी येले ना सगळं सगळं गेले.
हे ते सगळ्याचे.
हा, समोरून बी येले ना मी.
देवता
सबबुद्धानुभावे
भावेन सदा सोति भवन्तु ते भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता
सबधम्मानुभावेन
सदा सोति भवन्तु ते भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वसङ्घानु
भावेन
सदा सोति भवन्तु ते.
साधु सा साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं.
साधु. दुसरं चिवर घ्या.
न साधू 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 साधू
साधू. यानंतर साधू साधू सा यानंतर या साधू साधू साधू. यानंतर म्हणा साधू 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 साधू. सर्वांनी साधू करता यायचं. साधू साधू साधू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, जय भीम, जय भीम. संघाला नेहमी सहकार्य असतं. पूजनीय भिक्खू राहुल राज ते तीन वर्ष वास्तव्य करून पूर्ण धर्मदेशना देतील. ते हिंदी, इंग्लिश आहेत. तर आपण सर्वजणांनी शांत आणि स्थिर चित्ताने धम्मदेश सर्वांनी म्हणा.
संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे शास्ता तथागत भगवान, त्याच तथागत भगवान बुद्धाने गेल्या अडीच हजार वर्षापूर्वी मानवाच्या हितासाठी, मानवाच्या सुखासाठी, मानवाच्या कल्याणासाठी निर्माण केला. चारी दिशेला भ्रमण करणारा, तथागतांच्या मार्गावरती रूढ असलेला तथागतांचा पूजनीय भिक्खू संघ, आधुनिक काळाचे बोधिसत्व परमपूज्य तथा यांचे स्मृती दिनानिमित्ताने आज ईब्राहिमपूर या ठिकाणी पूजनीय भदंत राहुल राज यांनी हा धम्म परिषदेत.
परमप्रिय उपासक आणि उपासिकेंना आम्ही आवाहन केलेलं असताना त्यांनी जोरदार प्रतिसाद देऊन मेजर रामजी बाबा आंबेडकर यांच्या स्मृती दिनानिमित्त साहस केलं आणि मनोगत व्यक्त करत असताना आनंद यामुळे होतो. बुद्धगयेला आम्ही नवीन वर्षानिमित्त उपस्थित होतो दहा दिवस. मग बुद्धाकडे आम्ही बघितल्यावर तिथे स्मृती माझी जागृत झाली आणि अचानक आमचे रोहित भंतीजी होते माझ्यासोबत, त्यांना मी म्हटलं की इथून गेल्यानंतर ईब्राहिमपूर या गावी धम्म परिषद घेणार म्हणजे घेणारच. तिथेच हा विवेक माझ्या बुद्धीचा जागृत झाला आणि ईब्राहिमपूर या गावाला धम्म परिषद घेण्याची जी माझी संकल्पना होती ती यशस्वी ठरली. आणि मनोगत व्यक्त यासाठी करावं लागतं, आपण खऱ्या अर्थाने बंधू आणि भगिनींनो आपण मदतगार असलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घडवण्यामध्ये मेजर रामजी बाबांचा खूप मोठा हात आहे, पण आपण जय भीम जय भीमच करतो, परंतु त्यांना घडवणारे परमपिता शूर योद्धा सुभेदार रामजी बाबांचं स्मरण ते आम्हाला झालं आणि जाणीव झाली की यांचे उपकार आहेत भारतीय लोकावरती. त्या अनुषंगाने ही परिषद आयोजित केलेली आहे. ही परिषद मैत्री कामना व्यक्त करते. ईब्राहिमपूर हे गाव खरोखर मी येत जात असतो अधूनमधून, तर माझ्या लक्षात आलं होतं की खूपच चांगले लोक आहेत, श्रद्धावान लोक आहेत, सर्वांनी प्रतिसाद दिलेला आहे, धम्मदान दिलेलं आहे, त्यामुळे माझा पण उत्साह आणि जोश वाढला, मग मला छान वाटायला लागलं आणि तुम्ही देखील उपस्थित झाल्यामुळे अति आनंद माझा द्विगुणित झालेला आहे. तर मी सर्व ईब्राहिमपूर गावातील सरपंच साहेब आणि उपसरपंच साहेब, त्याचप्रमाणे उपासक उपासिका बालक बालिकांनो, तुमच्या प्रती मंगलमैत्री कामना व्यक्त करतो. आपण वेळेचं भान ठेवूया आणि याच ठिकाणी तुम्हाला शुभेच्छा देऊन तुमच्यासोबत मंगलमैत्री पुन्हा व्यक्त करून या ठिकाणी आमचे मनोगत थांबवत आहोत.
वंदनीय भिक्खू संघ, या धम्म परिषदेला उपस्थित असलेले सर्व उपासक उपासिका बंधू भगिनींनो, आज आपल्या या छोट्याशा गावामध्ये एवढा मोठा कार्यक्रम होतो, ही बाब फार मोठी स्वाभिमानाची बाब आहे. आपण धम्म परिषदा घेतो, त्या धम्म परिषदेचा उद्देश जो आहे तो आपला बुद्ध धम्माचा प्रचार प्रसार व्हावा. समाजामध्ये ज्या काही अंधश्रद्धा असतील, वाईट चालीरीती असतील, त्याचं उच्चाटन झालं पाहिजे, ते समजून सांगता आलं पाहिजे. आणि जो आदर्श बुद्ध धर्म आहे, जो आपली संस्कृती आहे की अशी निर्माण झाली पाहिजे की आपण जर चाललो तर लोकांच्या लक्षात आलं पाहिजे की नाही हा बुद्ध असला पाहिजे. कारण आपले पंचशील, अष्टांग मार्ग, दहा पारमिता ह्या फार महत्त्वाच्या आहेत. जीवन जगण्याच्या जगण्यासाठी वेगवेगळे ध धर्म आहेत, वेगवेगळ्या परंपरा आहेत, परंतु माणसाला माणूस म्हणून जगण्याची जी खरी परंपरा जी आहे ते बुद्ध धर्मामध्ये आहे. जगा आणि जगू द्या, मंगलमैत्री आणि जे शिलाचं आचरण जे आहे ते जी मंडळी ज्यांना असं देवाचं किंवा याचं त्यांना त्या जे महत्त्व आहे तेवढंच महत्त्व आम्हाला शिलाचं महत्त्व आहे. कारण शिलाचं जर पालन झालं तर आपल्याला आपल्या जीवनामध्ये एक आनंद प्राप्त होतो आणि एक सुसंस्कृत माणूस आणि सुसंस्कृत समाज तयार होतो. आपल्या याच्यामध्ये जो बुद्ध धर्म बाबासाहेबांनी दिला तो त्याच्या वाढीसाठी, त्याचा प्रचार प्रसारासाठी ह्या धम्मपरिषदे असतात. आपल्या याच्यामध्ये जे काही अहंकार असतील, काही लोभ असतील, तर ही जी दान पारमिता जी आहे ह्या दान पान पारामितीचं फार महत्त्व आहे. कारण दान पारामिता अशी आहे ती जर आपण जर दान दिलं तर आपला लोभ, आपली आसक्ती ही कमी होते आणि आपला लोभ आणि आपली आसक्ती कमी झालं की आपल्याला जीवन हे सुसह्य होतं. आपल्याला मैत्री, मंगलमैत्री, त्यानंतर आपल्याला जे काही बुद्ध धर्माचे शिलाचं पालन आहे ते जर आपण जर सर्वांनी चांगल्या प्रकारे केलं तर मला वाटतं की खरा बुद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार होईल आणि आपली संस्कृती निर्माण होईल. आजच्या या निमित्तानं आपल्याला धम्मदेशना होणार आहे म्हणून ही काही भाषण करण्याची वेळ नाही आहे. त्यामुळं मी आजच्या या धम्म परिषदेमध्ये आयोजन करणाऱ्यांना, ज्यांनी मला बोलावलं आम्हाला आणि आम्हालाही बोलायची संधी दिली, त्या सर्व आयोजकांचे मनपूर्वक आभार मानतो. भिक्खू संघाचे आभार मानतो, आपले सर्वांचे आभार मानतो. जय भीम.
त्याचबरोबर आमचे सहकार्य भिक्खू भदंत रोहितजी हे औरंगाबादला देखील वास्तव्याला असतात. तर भगवान बुद्धाच्या सद्धम्माचा जो उपदेश आहे तो उपदेश या लोकांना उपदेशाच्या माध्यमातून लोकांमध्ये परिवर्तन घडवण्याचं काम आज पूजनीय भदंत राहुल राज यांनी या परिषदेच्या माध्यमातून आपल्याला दाखवून दिलेलं आहे. कारण भगवान बुद्ध अनेक उपदेशामध्ये भगवान बुद्ध म्हणायचे की चरत भिक्खवे चारिकं बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय अत्ताय हिताय. की भगवान बुद्ध भिक्खू संघाला म्हणायचे की भिक्षू संघांनो, तुम्ही चारी दिशेला भ्रमण करा, बहुजनाच्या हितासाठी, बहुजनाच्या सुखासाठी. मग हा बहुजन समाज जो आहे हा फक्त एकाच कॅटेगरीतला किंवा एकाच समाजातला किंवा एकाच वर्गातला हा बहुजन समाज नाही, तर भगवान बुद्ध म्हणतात बहुजन म्हणजे अनेक जण. आणि या अनेक लोकांना भगवान बुद्धाचा जो मार्ग आहे तो भगवान बुद्धाने आपल्या जीवनामध्ये अनेक उपदेश केले. तर त्यातला एक प्रथम उपदेश म्हणजे अत्यंत महत्वाचा मानणारा उपदेश म्हणजे धम्मचक्र पवतन सुत्त. हा पहिला उपदेश भगवान बुद्धाने सारनाथ या ठिकाणी दिला होता.
चे पुरस्कर्ते आधुनिक बोधिसत्व गुणपेठ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना स्मरण करून आजच्या या मंगलमय प्रसंगी एक दिवसीय धम्म परिषदेच्या निमित्ताने या ठिकाणी आपण सर्वजण एकत्र आलेलो आहोत. हा ही जी काही धम्म परिषद आहे ते सुभेदार रामजी सकपाळ यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आहे. याचा अर्थ दुःखाचा दिवस आहे असं नाहीये, कारण बुद्ध सांगतात की प्रत्येक वेळ ही मंगलमय आहे, ती प्रत्येक वेळ ही मंगलमय आहे धम्माचं आचरण करण्यासाठी. आणि म्हणून वाईट वेळ कोणतीच नसते, दुःखाची वेळ कोणतीच नसते, ते आपण तयार करतो. परंतु धम्माच्या भाषेमध्ये जर सांगायचं तर धम्माचं धम्म आचरण करण्यासाठी प्रत्येक वेळ काळ हा मंगलमय असतो. आणि म्हणून या मंगलमय प्रसंगी आपण सर्वजण एकत्र आलेलो आहोत. तथागत भगवान बुद्धांनी आपल्याला दोन हजार पाचशे अडुसष्ट वर्षापूर्वी संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी, मानवजातीच्या मंगलासाठी खूप छान प्रकारे सतधम्म आपल्याला दिलेला आहे, जो सतधम्मचे आपण अनुयायी आहोत. या जगामध्ये सर्वात प्रथम जर कोणी या जगामध्ये दुःख आहे हे जर कोणी सांगितलं असेल तर ते भगवान बुद्ध आहेत. की या जगामध्ये, या संसारामध्ये सर्वात प्रथम कोणी सांगितलं तर दुःख हे भगवान बुद्धांनी सांगितलं. परंतु फक्त दुःख भगवान बुद्धांनी सांगितलं नाही, तर ते दुःख का आहे याचं कारणही सुद्धा भगवान बुद्धांनी सांगितलं, ज्याला आपण चार आर्य सत्य म्हणत असतो की दुःख दुःख समुदाय, दुःख निरोध आणि दुःख निरोधगामिनी पटिपदाय, जे चार आर्य सत्य भगवान बुद्धाने आपल्याला सांगितलेलं आहे.
तिसरं वाक्य असं आहे, या विश्वामध्ये संघाची एकता, संघ एकत्र येणं, भिक्खू संघ एकत्र येणं हे खूप पुण्याची गोष्ट आहे. आज आपण बघतोय चार बंतेजी एकत्र आहे. एकत्र आल्याच्या नंतर आपल्याला चार प्रकारचं धम्म ऐकायला मिळतोय, धम्म समजायला मिळतोय. पूज्य भंते राहुलराज आहे. राहुलराज बंतेजी या गावात आले, वास्तव्य करत राहिले. बंतेजींनी सांगितलं त्यांच्या मनोगतामध्ये की बुद्धगयामध्ये बसल्यानंतर त्यांच्या स्मृतीत आलं की त्यांना धम्म परिषद घ्यायची आहे. भंतेंनी त्यांच्या या गावात संपर्क मला वाटतं असेल, भरपूर असेल, ते फिरतात. तर दुसरं गाव न निवडता त्यांनी ईब्राहिमपूर गाव निवडलं आणि इथे मेहनत घेतली आणि कमी वेळात, अगदी कमी वेळात चांगल्या पद्धतीचं नियोजन केलं.
केला तथागतांचा सद्धम्म, धम्माची धुरा खांद्यावरती घेऊन अहोरात्र काम करणारा, बहुजनांच्या हितासाठी सुखासाठी झटणारा आदरणीय वंदनीय पूजनीय पावन पवित्र अशा भिक्खू संघाला जगातील महान दिनरत्नांना सर्वप्रथम अभिवादन करतो. ज्या महामानवाच्या धम्मक्रांतीने खऱ्या अर्थाने तुमच्या आणि माझ्या जीवनाचं सोनं झालं, आपल्या सगळ्यांच्या जीवनाचे शिल्पकार विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मक्रांतीला विनम्र अभिवादन करून आज या धम्म परिषदेच्या निमित्तानं उपस्थित उद्घाटक आमचे मित्र पूज्य भदंत संघरत्नाजी, पूज्य भदंत खंतिको, पूज्य भदंत रोहित आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली, ज्यांच्या प्रमुख संयोजन आयोजनाखाली ही धम्म परिषद संपन्न होत आहे, आपल्या सगळ्यांचे लाडके पूज्य भदंत राहुलराज भंतेजी, त्यांच्यासोबत काम करणारे सगळे महिला मंडळ, तरुण मंडळ, पुरुष मंडळ, ईब्राहिमपूर येथील सगळे समस्त बौद्ध उपासक उपासिका, आपल्या सगळ्यांच्या प्रती खूप खूप मंगलमैत्री करतो. वेळेचं गांभीर्य घेऊन थोडक्यात जेवढं तुम्हाला सांगता येईल तेवढं सांगण्याचा मी प्रयत्न करतो, कारण मला आपल्या सगळ्यांचे चेहरे बघितल्यानंतर लक्षात आलं की आपण अजून किती वेळ बसू शकतो. म्हणजे आपण कॉलेजला गेल्यानंतर अर्धा तासाच्या वर बसत नाही, शाळेत गेल्यानंतर एक तासाच्या वर बसत नाही, हा नेम आहे. आता गेले तुम्ही मला वाटतं दोन अडीच तास तुम्ही बसलेले, आता बसणार तर किती वेळ बसणार आणि ऐकतात ऐकणार तर किती वेळ ऐकणार, नाही का? असो मी पहिल्यांदाच बोललो की ही वेळ आहे, ही संधी आहे, ही संधी ही वेळ परत परत येत नाहीये. मी का तुम्हाला बोलतो, कारण भगवान बुद्ध एका गाथेमध्ये असे म्हणतात, कालेन धम्मसवनन एतंग मंगलम उत्तम.
बुद्ध म्हणतात वेळोवेळी धम्माचं पालन करणं, धम्माला ग्रहण करणं, धम्माची चर्चा करणं हे जगातलं मोठं पुण्यकर्म आहे. आता तुम्ही म्हणाल हे ऐकायला बरं वाटतं नाही का, आता आम्हाला काय त्रास होतो तो आम्हाला माहिती, परंतु हे वास्तव आहे. मी काही दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला सांगून जाणार आहे, कारण सातशे किलोमीटरचा किती शंभर दोनशे नाही आहे, सातशे किलोमीटर कोल्हापूर तर तुमचं ईब्राहिमपूर, सातशे किलोमीटरचा प्रवास करून तुम्हाला काहीतरी सांगण्यासाठी मी आलेलो आहे. आणि म्हणून माझं कर्तव्य आहे की जाताना मी काहीतरी तुम्हाला सांगावं. तर या धम्म परिषदेचा मूळ हेतू आहे, उद्देश आहे की जे भगवान बुद्धाची वाणी आहे, बुद्धाचा उपदेश आहे, धम्माची वाणी आहे, धम्माचा उपदेश आहे, जे भिक्खू संघाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचत आहे. आता बघतोय आपण की सगळ्याच बंदीने खूप चांगल्या प्रकारे प्रवचन आपल्याला दिलेलं आहे. याच्यातून आपल्याला एक गोष्ट कळते, शिकायला मिळते की भगवान बुद्धाने दोन गोष्टींचं विशेष विश्ले-, विश्लेषण केलेलं आहे. ते म्हणजे पहिली गोष्ट आहे जन्म आणि मृत्यूचा. पहिली गोष्ट आहे जन्म आणि मृत्यू, ही पहिली गोष्ट आहे. दुसरी गोष्ट आहे सुख आणि दुःख. जन्म आणि मृत्यू, सुख आणि दुःख, भगवान बुद्धाने बुद्धाच्या धर्मामध्ये ज्या काही गोष्टी मांडलेल्या आहेत ह्या गोष्टी बुद्धाने कोणाला शिकवल्या असेल तर मुळात हे आपण समजून घ्या. बुद्धाने पशुला शिकवलेलं नाहीये, प्राण्यांना शिकवलेलं नाहीये, झाडांना शिकवलेलं नाहीये, जे निर्जीव आहे त्यांना शिकवलेलं नाहीये. या पृथ्वीतलावरती, या विश्वामध्ये, सजीवामध्ये माणूस एक घटक असा आहे की ज्याला भगवान बुद्धाने सांगितलेलं आहे, ज्याला बुद्धाने शिकवलेलं आहे. याचं कारण काय आहे? याचं कारण काय बरं? माणसाला मन आहे. काय आपल्याला मन आहे सगळ्याला? माणसाला मन आहे, एखाद्या पक्षाला मन नाही आहे. माणसाला मन आहे, प्राण्याला मन नाही आहे. आता हे जे मन आहे ना ते माणसामध्ये आहे, आणि ते जे ऐकण्याची क्षमता तो समजू शकतो का, तो ऐकू शकतो का, तो आचरण करू शकतो का, ही क्षमता आपल्यामध्ये आहे. आणि म्हणून भगवान बुद्धाने सांगितलं की याची क्षमता मानवी जीवनामध्ये आहे, म्हणून माणसाला शिकवलं. जसं की भगवान बुद्धाने बघा धम्मपदेच्या गाथेचे विश्लेषण करत असताना बुद्धाने पहिलीच गाथा माणसाच्या मनावरती म्हटलेलं आहे, मनोपुगम्मा धम्मा मनोसेठ्ठा मनोमया मनसाच पदुठेन भासती वा करोती वा. हे मानवी मन आहे ना, हे खूप चंचल आहे.
आपल्या सगळ्यांचं मन आहे ना खूप चंचल आहे. ते कसं आहे बघा, आता तुम्ही सगळे इथं काही लोक महिला काही पुरुष माझ्यासमोर शरीरानं बसलेले आहे. काय तुम्ही सगळे जे बसले ना याच्यातल्या काही महिला आणि काही पुरुष अशा आहे जे माझ्यासमोर शरीरानं बसलेले आहे, पण त्यांचं मन मन आहे ना मात्र घरामध्ये आहे. काही.
तद्वतच सर्व भिक्खू संघांनाही माझं त्रिवार वंदन. श्रद्धावान उपासक आणि उपासिका हो आणि बालथोर विद्यार्थी मित्रांनो, आज या ठिकाणी ईब्राहिमपूर गावामध्ये प्रथमच ऐतिहासिक धम्म परिषद या ठिकाणी संपन्न होत आहे. आपण या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल मी सर्व संयोजकांचं, आयोजकांचं, आयोगाच्या वतीनं सर्वांचं अभिनंदन करतो, धन्यवाद करतो. मंडळी, ह्या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मंडळीच्या अंतर्गतच काही विशेष व्यक्ती या ठिकाणी उपस्थित राहिले.